नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आता येणाऱ्या सोळा जानेवारीला महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान अतुल पर्व आमदार केसरी या मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर शंभर टक्के पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते की बकासूर कोणत्या नोंदीसोबत पळणार. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर दोन हजार पंचवीस चालू होताच मित्रांनो अतिशय सुंदर अशा प्रकारे तीन ते चार मैदानात गुलाल घेतला. तर मित्रांनो, आता या येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेच्या मैदानात बकासूर नक्की कोणत्या नंदीसोबत पळणार? तर मित्रांनो, बकासूर जर या दोन नंदीसोबत पळाला तर या अतुल पर्व महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान आमदार केसरी या मैदानात शंभर टक्के एक नंबर करणार मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला या सोळा तारखेच्या मैदानात घोटचा सर्जा किंवा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक या नदीसोबत, या दोन्ही नदीसोबत एका नदीसोबत शंभर टक्के पळताना दिसू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही जोडीपैकी, दोन्ही नदीपैकी बकासूर कोणत्या नदीसोबत पळावा आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा व कोणत्या जोडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागेल हे आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.